आपल्यासोबत माजी उपसरपंच मुरारीजी अग्रवाल हे जुळले आहेत. या संदर्भात आपण जे घाटाची जे महत्त्व आहे, ती प्रथा आहे, ती परंपरा आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय वाटतं, आज इतकं मोठा पोळा भरला आणि घाट जो आपला इथून पूजा करून येतात आणि बैलाला घाट चालतो, त्या संदर्भात काय सांगाल आपण?
ग्रामदैवत श्री संत जयसिंग महाराज, पथ्रोट निवासी. पथ्रोट येथील बैलपोळा हा एक शेतकऱ्याचा आनंदाचा उत्सव आहे. या सणामध्ये जे पूर्ण कास्तकारी झाल्यावर एका बैलांना आराम म्हणून एक उत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये शेतकरी हा फार आनंदित होतो. या सणाचं एक महत्त्व आहे की ही गावातून 3 ते 4 जागी पाटील प्रमुख म्हणून पोळा काढला जातो. याच्यात हरणे, हागे, कडू, यवतकार असे पथरोडात आहे. मी सध्या बाबूभाऊ हरणे उर्फ धीरेंद्र हरणे यांच्या घरी जे पोळा निघतो ते तिथे आहे. या घाटाचं एक महत्त्व आहे की घरून घाट जो पोळ्यामध्ये वाटला जाते, या घाट प्रत्येक शेतकरी हा स्वतः घरी नेतो आणि ज्यावेळी बैलांना काही कोणताही आजार होतो, गुराढोरांना, बैलेनी प्रत्येक गुराढोरा विशेष म्हणून घाटसर्प हा जो एक गुरांना बिमारी होते त्यामध्ये हा फार उपयुक्त आहे. असा हा घाट प्रत्येक कास्तकार, प्रत्येक शेतकरी हा स्वतः जपून वर्षभर ठेवतो. असा हा आनंदाचा उत्सव शेतकरी फार आनंदाने साजरा करतो.
सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पथ्रोट परिसरामध्ये 100 वर्षापासून आमच्या इथं पारंपरिक पद्धतीने हागेपुऱ्यामध्ये, हरणेपुऱ्यामध्ये ह्या खूप उत्साहामध्ये पोळा भरण्यात येत आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सगळेजण शेतकरी बांधव आपापले बैल सजावट करून खूप छान पद्धतीने आणल्या जाते. खूप छान पद्धतीने मध्ये इथं गुढी निघाल्या जाते. खूप छान पद्धतीने पोळ्या ह्या भरल्या जात आहे.
शेकडो वर्षाची परंपरा काका आज कायम आहे आणि आता आपण पाहता आधुनिक काळात जे शेतकऱ्यांचे बैल आहेत हे कमी होत आले आहेत, तरीसुद्धा आज मोठ्या प्रमाणात इथे बैलांची संख्या आपल्याला दिसून आली.
हो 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 फार मोठ्या प्रमाणात. आता यावर्षी तरी बैलाची संख्या थोडी वाढली आहे माझ्या हिशोबाप्रमाणे. जरी संख्या कमी होती तरी दोन्ही मोहल्ल्या मिळून हागेपुरा आणि हरणेपुरा याच्यामध्ये आजूबाजू दोन मोहल्ल्यातलेच नाही तर इतर सगळे बैल इथे तेलंगणचे बैपासून बैल इथे येतात. एक नागेपुऱ्यापासून ते बैल इथे येतात. या गावामध्ये 2-3 पुढे भरतात. कोरलेपुऱ्यामध्ये सगळ्यात मोठा पोळा आमच्या इथे भरतो.
बरं, जे बैल पोळा जो आपल्या इथे भरला जातो याचा महत्त्व काय आहे, विशेषतः याच्यामध्ये काय असे बैल आणतात?
असं आहे की वर्षभर शेतकरी राबतो, शेतकऱ्यासोबत तो बैलसुद्धा राबतो. त्यांना कधी विश्रांती मिळत नाही. त्यांचा कालचा विश्रांतीचा दिवस होता, म्हणजे त्याला खानमल्या म्हणतात आपल्या विदर्भात.
आणि बैलांचे घाट जो आप बैलाला खाऊ घालतो आपण नंतर त्या संदर्भात घाटासंदर्भात
हो हो त्या घाटाबद्दल म्हणजे त्याला औषधी गुणधर्म आहेत. त्या गावाचे आमच्या हरणेपुऱ्यातले पाटील लोक, हागेपुऱ्यातले पाटील लोक त्यांच्या घरीच घाट तयार करतात आणि तो घाट बैलांना लावतात. त्याच्यापासून आणि काही लोक तो घाट घरी नेतात.
त्या घाट घरी वर्षभर ठेवतात. काही बिमाऱ्यावर तो घाट शेतकऱ्यांच्या कामी पडतो, असा जुनी परंपरा आहे, जुना संदर्भ आहे. आणि या गावामध्ये जयसिंग महाराजांच्या, स्वतः जयसिंग महाराजचा बैल विद्या निघतो स्वतः संस्थांचा, त्या फार मोठ्या प्रमाणात याला इथं मान्यता आहे आमच्या गावामध्ये. हां.
पथ्रोटचे ग्रामदैवत श्री जयसिंग महाराज. पोळा हा सण 300 वर्षापासून चालू आहे. पाटीलकीचा हा मान आम्हाला गावाला तीन जणांना मिळालेला आहे, हरणे, हागे आणि गोरले. हा परंपरागत सण असल्यामुळे आणि शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण हा पोळा आहे. आणि ह्या पोळ्याला सर्व शेतकरी आपलं सर्वस्व हे करून त्या बैलाला सजवणे आणि धुणे आणि त्याची पोळे करणे, पूजा करणे आणि पोळ्यामध्ये आणणे. आणि पोळ्याचा घाटाचं महत्त्व म्हणजे असं आहे की चंद्रघाट हा त्यावेळेस चंद्रघाट होत होता, त्या पोळ्याच्या घाटामुळं चंद्रघाट हा बसत होता, म्हणून हे परंपरा अजूनही चालूच आहे. आणि त्या घाटापासून अजूनही चंद्रघाट बसतो आणि तो वर्षभर जपून ठेवला तर प्रत्येकजण तो घाट नेतात. असा हा पोळा हा आमचा सण आहे, म्हणून हा केला जाते.
पथ्रोटचे ग्रामदैवत जयसिंग महाराज दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा मोठ्या उत्साहात आजचा हा पोळा हा सण थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी आम्ही बाबूभाऊ हरणे यांच्या घरी मानकरी, पोळ्याचे मानकरी म्हणून पोळा फोडण्यासाठी जे मानकरी असतात त्यात आम्ही समावेश आहे. या समावेशातून आम्ही मोठ्या प्रमाणात पोळा हा उत्सव साजरा करण्यात येतो. आणि दरवर्षी आमच्या इथं पथ्रोट येथे एक द्वारका बैल उत्सवसुद्धा साजरा करण्यात येतो. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी एक पथ्रोट येथे झेंडा चौक हनुमान मंदिराजवळ एक मोठी जत्रा भरल्या जाते आणि त्यानिमित्तानं दुपारी 4 वाजता दरम्यान मोठ्या बैलांना मोठ्या प्रमाणात सजून त्यांची पूजा करून द्वारका बैल हा उत्सव साजरा करण्यात येतो. अशाप्रमाणे हा पथ्रोट येथे खूप मोठ्या प्रमाणात पोळा हा उत्सव साजरा करण्यात येतो. धन्यवाद.